नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. अजून आपली मंत्रालय अभ्यासाची सिरीज चालू आहे, तर त्या सिरीजमधील आजचा हा नवीन चॅप्टर, नवीन चॅप्टरचं नाव आहे मंत्रालय, जे aadivasi mantralay किंवा आदिवासी विभाग म्हटलं जातं, तर त्याबद्दल आपण आज चर्चा करतोय. म्हणजे आदिवासी मंत्रालयाकडून काय मिळतं, काय मिळत नाही आणि काय मिळायला पाहिजे आणि आदिवासी विभाग म्हणजे काय, या चारही गोष्टींबाबत आपण आत्ता चर्चा करतोय. तर पहिला सुरुवात करूया आदिवासी विभाग म्हणजे काय. तर आदिवासी विभाग म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच परिचित असेल की जे जंगलामध्ये राहतात किंवा जे जंग ज्यांचा संपर्क जास्तीत जास्त जंगलाशी येतो किंवा जे अजूनपर्यंत जिथं पाणी असेल, रस्ता असेल किंवा जे काही योजना असतील किंवा ज्या काही सुखसुविधा सुविधा असतील तर त्या पोहोचलेल्या नाही आहेत त्यांच्यापर्यंत, तर त्या घटकाला आदिवासी घटक म्हटलं जातं. किंवा त्यांचा आणि जे आपल्या शहरामध्ये राहणार आहे किंवा आपल्या जास्तीत जास्त संपर्क येत नाही किंवा खूप कमी प्रमाणात संपर्क येतो त्यांना आदिवासी समजलं जातं. तर हे aadivasi mantralay हे एक बाकीच्या मंत्रालयांप्रमाणेच काम करतं. म्हणजे जसं ओबीसींचं असेल किंवा एस सी एन टी असेल किंवा ओपनचं असेल किंवा मग अल्पसंख्याकांचं, असं त्या आदिवासीला सुद्धा, आदिवासी समाजाला सुद्धा तसं मोजलं जातं किंवा त्यांना एका वेगळ्या कॅटेगरीमध्ये ठेवलं जातं. तर हे आहे aadivasi तर मंत्रालय किंवा आदिवासी विभाग. तर आदिवासी विभागातून काय मिळतं, काय मिळतं म्हणजे पहिलं म्हणजे आदिवासी जी काही मुलं मुली असतील तर त्यांना शिक्षणाचं जे काही शिक्षणामध्ये आणण्याचा, शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न केला जातो आदिवासी मंत्रालयाकडून. परत वैद्यकीय मदत, वैद्यकीय मदतसुद्धा आता करण्याचा प्रयत्न सुरू आहे. किंवा आदिवासी विभागामध्ये जे काही ज्या काही गोष्टींची कमतरता आहे तर ती कमतरता पूर्ण करण्याचं कामसुद्धा केलं जात आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर अजून एक म्हटलं तर जे काही आपल्या जिल्ह्याला किंवा तालुक्याला जे काही आपले म्हणजे म समाजांचे हॉस्टेल असतात, मग ते गव्हर्नमेंट हॉस्टेल असू देत किंवा मग आपल्या आपल्या समाजाचे, मग ते मराठा समाजाचे असेल किंवा ओबीसी समाजाचे असतील, असं वेगवेगळे हॉस्टेल असतात. तसंच आदिवासी समाजाचे सुद्धा हॉस्टेल असतात आणि त्या आदिवासी हॉस्टेलमध्ये त्या मुलांना किंवा त्या मुलींना राहण्यासाठी प्राधान्य दिलं जातं. परत नोकरीमध्ये सुद्धा सरकार गव्हर्नमेंट नोकरीमध्ये सुद्धा आरक्षण हे वेगळं दिलेलं आहे. म्हणजे जसं ओबीसींना वेगळं आरक्षण आहे किंवा एस सी एन टींना जसं वेगळं आरक्षण आहे, तसं आदिवासी विभागाला सुद्धा वेगळं आरक्षण दिलं जातं. तर या सगळ्या गोष्टी दिल्या जातात. परत आदिवासी हॉस्टेलमध्ये दिव्यांग मुला मुलींना सुद्धा तीन टक्के आरक्षण, तीन ते चार टक्के आरक्षण दिलं जातं राहण्यासाठी. शिक्षणामध्ये सुद्धा आरक्षण दिलं जातं. जे आदिवासी स्कूल्स आहेत किंवा कॉलेजेस आहेत तर त्यामध्ये सुद्धा दिव्यांगांना आरक्षण आपल्या महाराष्ट्रामध्ये दिलं जातं. तर या गोष्टी दिल्या जातात. आता काय दिलं जात नाही आदिवासी विभागामध्ये दिव्यांगांना, तर पहिलं म्हणजे आदिवासी विभागात आदिवासी घटक आहे तर तिथे जे दिव्यांग मुलं मुली जन्माला येतात तर त्यांच्या हेल्थसाठी म्हणजे त्यांच्या निरोगी राहण्यासाठी किंवा निरोगी राहावेत म्हणून त्याच्यासाठी प्रयत्न अजून ज्या तितक्या तळमळतीने कोणी करत नाही आहे किंवा aadivasi mantralay सुद्धा करत नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षणामध्ये प्राधान्य दिलं गेलं पाहिजे, तर ते शिक्षणामध्ये सुद्धा प्राधान्य दिलं जात नाही आहे.
परत आदिवासी विभागाला जसं बाकीच्या घटकांना तुम्ही बघितलं जातं किंवा बाकीच्या घटकांकडे जसं आदिवासी विभाग किंवा aadivasi mantralay लक्ष ठेवतं तसं दिव्यांगांच्याकडे लक्ष ठेवताना दिसत नाही आहे. आणि याचं उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर आत्ता आपण लाडक्या बहिणीचा जो मॅटर चालू आहे तर त्या लाडक्या बहिणीच्या मॅटरमध्ये मधून आपल्याला समजलंच असेल, म्हणजे या दोन चार दिवसामध्ये जे काही ला आदिवासी विभागाचे किंवा आदिवासी मंत्रालयाचे जे काही पैसे होते तर ते लाडक्या बहिणींना पेन्शन देण्यासाठी वळवण्यात आले. तसं कधीच तत्परता ही तत्परता कधीच आदिवासी विभागाने दिव्यांगांसाठी दाखवली नाही किंवा दिव्यांगांच्या सुखसोयीसाठी दाखवली नाही किंवा दिव्यांगांचे पेन्शन तटतीय म्हणून कधीच दाखवलेलं नाही. कोणत्याही आदिवासी मंत्र्याने असेल, कोणत्याही आदिवासी आमदाराने असेल, आदिवासी आमदारसुद्धा म्हणजे आरक्षण आदिव आमदारकीसाठी सुद्धा आदिवासी आमदार आहेत तरीसुद्धा तिथं सुद्धा तत् तत्परता तेवढी दाखवली गेली नाही आहे. पण लाडक्या बहिणीसाठी किंवा लाडक्या बहिणीला पेन्शन मिळावी म्हणून महिन्याच्या महिन्याला पेन्शन मिळावी म्हणून तिथं ते आदिवासी विभागाला जो काही निधी मिळतो तर तो निधी आता तिसऱ्यांदा सलग तिसऱ्यांदा वळवला गेलेला आहे लाडक्या बहिणीच्या पेन्शनसाठी. पण हे दिव्यांगांच्या बाबतीत होताना दिसत नाही. तर या सगळ्या गोष्टी ज्या गोष्टी द्यायला पाहिजेत, ज्या गोष्टी दिल्या पाहिजेत, ज्या गोष्टींची खरी गरज दिव्यांगांसाठी आदिवासी विभागाकडून, तर त्या एकही गोष्ट दिव्यांगांना दिलेल्या दिल देत असताना आदिवासी विभाग आढळून येत नाही. तर आता दिव्यांगांना कोणत्या गोष्टी दिल्या पाहिजेत आदिवासी विभागाकडून? पहिलं तर मेडिकल हेल्थ, म्हणजे मेडिकल हेल्प जे आदिवासी विभागामध्ये दिव्यांग मुलं जन्माला येत आहेत. कारण काय होतंय, आदिवासी विभागामध्ये लग्न असतील किंवा अन्य कोणत्याही गोष्टी असतील, म्हणजे नाते जोडण्याचं असं जे काही आहे तर ते त्यांच्या त्यांच्या तिथल्या तिथेच एक गावातल्या गावात किंवा शेजारच्या गावामध्ये असून असं केलं जातं. त्याच्यामुळे आतल्यात आतल्यात ते पाहुणे रावळ्यात किंवा असं सगळं ते जा होतं आणि त्याच्यामुळे काय होतं की त्याच्यामुळे दिव्यांग मुलं किंवा दिव्यांग मुली जन्माला येण्याचं प्रमाण वाढतंय. तर ती जागरूकता एक पहिली केली पाहिजे. पहिली जागरूकता ती केली पाहिजे की दिव्यांग मुलं मुलींचं जन्म त्यातून जास्ती होऊ नये किंवा <clears throat> ते मेडिकल म्हणजे टेस्ट करण्याचं शिबिर घेणं असेल किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील तर त्या गोष्टी केल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट म्हणजे तिथं शिक्षणाचा प्रवाह तिकडं वळवला गेला पाहिजे. आदिवासी जो काही आदिवासी भाग आहे तर त्या आदिवासी भागामध्ये चांगले शिक्षक नेऊन किंवा चांगल्या स्कूल्स, चांगले एन जी ओज नेऊन तिथं त्यांना सुशिक्षित करणं किंवा ते एज्युकेशनचं महत्त्व त्यांना पटवून देणं ही गोष्ट केली पाहिजे. मेडिकल हेल्प मेडिकल हेल्पसुद्धा केली पाहिजे, जेणेकरून दिव्यांगांचं प्रमाण हे कमी होईल तिथं आदिवासी विभागामध्ये. परत जे दिव्यांग आहेत, जे दिव्यांग तिथं आत्ता सध्या वास्तव्य करतायत तर त्यांना चांगल्या प्रवाहात आणण्याचा किंवा चांगल्या नेचरमध्ये ज तिथं तर नेचर चांगलंच आहे, तिथलं जे काही हवामान असेल किंवा जे तिथं राहण्याची जी काही परिस्थिती आहे तर ती चांगली आहे, पण तिथं ज्या सुखसोयी हव्या आहेत तर त्या सुखसोयी नाही आहेत, तर त्या सुखसोयी देण्याचं काम आदिवासी विभागाने केलं पाहिजे. परत अजून एक गोष्ट म्हणजे आदिवासी विभाग जसा लाडक्या बहिणीसाठी फंड आपला वळवू शकतो तसंच दिव्यांगांच्या बाबतीतही केलं पाहिजे. कारण तीन तीन महिने चार चार महिने दिव्यांगांची पेन्शन येत नाही. कारण जे काही दिव्यांग मंडळाकडे असेल किंवा संजय गांधी ऑफिसकडे असेल किंवा संजय गांधीचं जे काही डिपार्टमेंट आहे तर त्या डिपार्टमेंटकडे पैसे नसतात, त्याच्यामुळे तीन तीन महिने चार चार महिन्यानंतर दिव्यांगांची पेन्शन होते. लाडक्या बहिणीला महिन्याच्या आत पेन्शन लागतं किंवा गरजेचं असतं, तसंच दिव्यांगांनाही गरजे गरजेचं असतं. त्याच्यामुळे दिव्यांगांनाही पेन्शन देण्यासाठी आदिवासी विभागाने पुढाकार घेतला पाहिजे किंवा त्याच्यामध्ये काहीतरी प्राधान्य ठेवलं पाहिजे, हेच आमचं म्हणणं होतं. परत जे काही हॉस्टेल्स आहेत किंवा जे काही तुमचं सरकारी कार्यालय आहेत आदिवासी स समाजाचे, आदिवासीचं आदिवासींचं जे काही कॉलेज असतील, आश्रम असतील किंवा जे काही म्हणजे हॉस्टेल्स असतील तर तिथे दिव्यांग मुला मुलींना नोकरी लावण्याचं काम सुद्धा केलं गेलं पाहिजे, जेणेकरून आदिवासी जे काही आदिवासी समाजात मुलं मुली जन्माला येत आहेत दिव्यांग असतील तर त्यांना जर नोकरी मिळत असेल तर तेही शिकतील किंवा त्या त्यांचंही त्यांची परिस्थिती सुधारायला मदत होऊ शकते. परत अजून अजून म्हणजे आदिवासी घटकाला अन्नधान्यसुद्धा थोडं जास्ती दिलं जातं, तर त्यामध्ये सुद्धा दिव्यांगांचं लक्ष दिलं पाहिजे, दिव्यांगांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, दिव्यांगांची मोजमाप झाली पाहिजे आणि दिव्यांगांच्या ज्या काही गरजा आहेत तर त्या गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आदिवासी विभागाकडून. आणि आदिवासी विभाग एक नक्कीच प्रयत्न करेल आणि चांगल्यातलं चांगलं शिक्षण घेण्यासाठी सुद्धा मदत करेल दिव्यांगांना. म्हणजे जे दिव्यांग मुलं मुली शिकू इच्छितात किंवा जे हुशार आहेत ज्यांच्याकडे अजून काहीतरी काहीतरी क्वालिटी आहेत, कारण आदिवासी विभागामध्ये राहणारी मुलं मुली स्पोर्ट्समध्ये सुद्धा खूप उत्तम उल्लेखनीय कामगिरी करू शकतात, कारण ते डोंगर खेडो डोंगरात किंवा जंगलात राहतात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे जी काही रोगप्रतिकारशक्ती असेल किंवा जे काही त्यांच्याकडे एक कठीण म्हणजे स्टील बॉडी आपण म्हणू शकतो, तर तशी त्यांच्याकडे बॉडी असण्याचा खूप चान्सेस असतात. त्याच्यामुळे ते जर पॅरा ऑलिम्पिकसारख्या खेळामध्ये किंवा तिथे खेळसुद्धा रुजवले गेले पाहिजेत. आदिवासी जे काही भाग आहे तर तिथे खेळसुद्धा उभा रुजवला गेला पाहिजे किंवा दिव्यांगांचे खेळ कोणकोणते आहेत तर त्याची जागृतीही झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी सुद्धा आदिवासी विभाग प्रयत्न करू शकतो. कारण aadivasi mantralay हा हे फक्त आणि फक्त आदिवासी विभागामध्ये किंवा आदिवासी जो काही भाग आहे तर त्या भागामध्ये काम करत असतो, त्याच्यामुळे त्याची जी काही जनजागृती केली पाहिजे किंवा त्याच्यासाठी जो काही कष्ट केले पाहिजे तर ते आदिवासी विभाग किंवा aadivasi mantralay करू शकतं आणि तेही केलं पाहिजे. स्पोर्ट्समध्ये सुद्धा तिथले मुलं दिव्यांग मुलं मुली प पुढे जाऊ शकतात आणि देशाचं नाव आपल्या उंच करू शकतात किंवा आपल्या राज्याचं नाव उंच करू शकतात. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी होत्या. तर या सगळ्या गोष्टींमध्ये जे काही आपले आदिवासी मंत्री आहेत आदिवासी मंत्री आहेत तर त्यांनी प्रयत्न केले गेले पाहिजेत आणि करावेत अशी एक नम्रतेची विनंती करतो. आदिवासी मंत्रीच नाही तर आदिवासी आमदारसुद्धा, आदिवासी आमदार आरक्षित जे काही जागेतून निवडून येत आहेत किंवा निवडून आलेले आमदार आहेत आदिवासी आमदार, तर त्यांनीसुद्धा प्रयत्न केले गेले पाहिजेत आणि त्यांनी दिव्यांगांचा विचार केला पाहिजे. जसा आदिवासी समाजाचा विचार आपण करत नाही आहोत पण निदान दिव्यांगांचा तरी विचार करावा आणि दिव्यांगांच्या दिव्यांगांचा विचार करून दिव्यांगांना सक्षम बनवण्यासाठी दिव्यांगांना सक्षम बनवण्यासाठी आणि दिव्यांगांना एक चांगलं लाईफस्टाईल देण्यासाठी सुद्धा प्रयत्न आमदारांनी असेल किंवा खासदारांनी असेल यांनी सुद्धा प्रयत्न केले गेले पाहिजेत, हीच कळकळीची विनंती करतो. आणि मुख्यमंत्री आपले देवाभाऊ असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवारजी असतील किंवा एकनाथजी शिंदे असतील यांना सुद्धा विनंती करेन की दिव्यांगांच्या ज्या काही समस्या आहेत आदिवासी विभागात असू देत किंवा ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये, तर त्यासुद्धा समस्या सोडवाव्यात लवकरात लवकर. जी काही पेन्शन वाढ असेल किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील तर त्या दिल्या गेल्या पाहिजेत. ज्या काही सोयी हव्या आहेत दिव्यांगांसाठी तर त्या देण्याचा प्रयत्न तिघांनीही किंवा मंत्रिमंडळाने करावा, हीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.